आज सहा जानेवारी म्हणजे माचा जन्मदिवस असतो आणि त्या निमित्ताने दरवर्षी माला अभिवादन करायला आम्ही इथे येत असतो. तसंच आज अभिवादन केलेलं आहे. आज सहा जानेवारी आहे आणि नंतर तेवीस जानेवारी हा माननीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मदिवस. यावर्षी तेवीस जानेवारीला शिवसेनेचं शिबिर हे नाशिकला होणार आहे आणि त्याच संध्याकाळी तेवीस जानेवारीला अनंत कान्हेरे मैदान गोल्फ क्लब इथे शिवसेनेची जाहीर सभा सुद्धा आम्ही घेणार आहोत. एक आनंदाची गोष्ट अशी आहे की बावीस जानेवारीला इतके वर्ष ज्याच्यासाठी संघर्ष करावा लागला होता आणि जवळपास पंचवीस तीस वर्षांनंतर न्यायालयाने राम मंदिराच्या बाजूने निकाल दिला, त्या राम मंदिराचं लोकार्पण होतोय आणि म्हणून आम्ही बावीस जानेवारीला नाशिकमध्येच आणखीन एक मंदिर आहे ज्या मंदिराच्या प्रवेशासाठी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साने गुरुजी यांना संघर्ष करावा लागला होता. राम हा माझा सुद्धा आहे, आमचा सुद्धा आहे, हे सांगण्यासाठी त्यांनी आंदोलन केलं होतं. त्या काळाराम मंदिरामध्ये आम्ही जाऊन तिथेही रामाचं दर्शन घेऊ. साधारणतः साडेसहाच्या सुमारास संध्याकाळी बावीस जानेवारीला आम्ही काळाराम मंदिरात जाऊ आणि नंतर एक साडेसातच्या सुमारास आपल्याला सर्वांना कल्पना आहे की प्रभू रामचंद्र हे पंचवटीला सुद्धा काही काळ वास्तव्यास होते. त्यांच्या त्या वास्तव्याने पुनीत झालेला तो सगळा परिसर आहे आणि हे पावित्र्य लक्षात घेऊन आम्ही त्याच दिवशी संध्याकाळी साडेसातला गोदातीरी एक मोठी महाआरती सुद्धा घेणार आहोत. आपल्याला या निमित्ताने मी हे सांगतोय कारण बावीस जानेवारीला कोण कोण जाणार, कोणाला आमंत्रण येणार, कोण जाणार, कोण येणार याच्यात मला अजिबात हे नाही, कारण हा अभिमानाचा, अस्मितेचा आणि आनंदाचा क्षण आहे. माझी एकच विनंती मी काही दिवसापूर्वी पण केली होती की राम मंदिराचं लोकार्पण हा कार्यक्रम हा पूर्णपणे धार्मिक आणि अस्मितेचा असावा, त्याला राजकीय रंग येऊ नये. आणि नंतर ज्या वेळेला मला आणि आम्हाला सर्वांना वाटेल तेव्हा अयोध्येला सुद्धा आम्ही जाऊ, पण आत्ता मान पान याचा कोणी एक विचार न करता एक आनंदाचा क्षण आहे तो सगळ्यांनी साजरा करायला पाहिजे.
उद्धवजी,
उद्धवजी, पावनगडावरचं जे अतिक्रमण होतं ते हटवण्यात आलं.
उद्धवजी, आपको नहीं लगता कि
उद्धवजी,
मी आत्ता बोललो त्याच्यामध्ये सगळे खुलासे आले.
उद्धवजी, पावनगड इथलं जे अतिक्रमण होतं ते हटवण्यात आलेलं, कसं बघता याच्याकडे?
बा तेवीस तारखेला नाशिक नाशिकला अनंत कान्हेरे मैदान गोल्फ क्लब इथे शिवसेनेची जाहीर सभा होणार आहे आणि त्याच दिवशी सकाळी म्हणजे दिवसभर शिवसेनेचं शिबिर सुद्धा होणार आहे. धन्यवाद, धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.